तर हाय सर्वांना, कसे आहात सगळे? मस्त आहात ना? तर स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. चॅनलचं नाव आहे सासरची माणसं. तर आता सर्व काम वगैरे आवरले. तर प्रीती त्या दिवशी आलती, परवाच्या दिवशी आलती, पण ती परत गेली, कारण की ताईंना जॉबला जायचं होतं. त्या बोलल्या परत मग मुक्कामी एक दिवस इकडं तर एक दिवस तिकडं राहा म्हटलं होत्या. आणि मग त्याच्यामुळं ती आली आणि लगेच गेली. जेवण वगैरे केले, लगेच गेली. नंतर ताईंची इथं काल होती थोड्या वेळ, किती वेळ होती?
बारा वाजेपर्यंत.
बारा वाजेपर्यंत होती. आणि रात्री त्या दीड वाजूस्तवर गप्पा मारल्या होत्या त्यांनी, दीड वाजूस्तवर, आहे का नाही?
दीड दीड पावणे दोन वाजेपर्यंत.
बराच वेळ गप्पा मारल्या, लय वेळ. आणि माझ्या इथं बघा तिने गप्पाच मारल्या नाही. कितीला झोप आली तुला लगेच?
बाराला.
बारा वाजताच तिला झोप आली आणि तिने लगेच झोपून घेतलं. म्हटले झोपू का? आणि नेमकं काल रात्री आमचं नेट बंद पडलं आणि त्याच्यामुळे सगळंच ना तिने मोबाईल बघत असते. माझा टायमिंग आहे एक सव्वा एक पर्यंत झोपायचं, झोपच येत नाही तशी. पण एक खरं आहे बरं का, एकदा मोबाईल बघायला लागले मग झोपच येत नाही.
झोप आणि बाराच्या पुढं तर एकदा झोप उडाली ना मग तर नाहीच.
नाही येत, खरंच नाही. काल मी मोबाईल नव्हता तर मी काल सव्वा बारालाच झोपले.
हम्म.
तर मला एक अशी कमेंट आली होती की नाही का ताई, प्रीती तिकडं लय खुश असते, ताईंच्या इथे गेल्या इकडे खुशच नसती, का बरं असं?
असं थोडी आहे, सगळीकडेच खुश असते.
<laughs> हम्म?
असं थोडी आहे.
कमेंट आली की प्रीती तिथं बघ, म्हणजे तसं म्हणजे अशी किती अशी नाही का बोलती, म्हणजे फुलून हसून खेळून बोलती.
फुलून फुलून बोलते.
आणि इथं तर कसं असतं, आता घरात मोठे माणसं असले ना घरामध्ये तर आपल्याला एकदम हसून खेळून पण नाही बोलता येत. आपलं जे असेल ते थोडंसं काय असेल ते. तिकडं कसं एकदम फ्रेंडली.
तर
आणि ताईंचा स्वभाव कसं एकदम बोलका आहे, एकदम बोलणारा, दुसऱ्याला समोरच्याला पण बोलणार म्हणजे बोलायला लावणार आहे. तसं माझं ड्रामे आणि तर पहिले एकत्र होतो ना आम्ही, तर ना ताईंचं सदांकदा डान्स चालू असायचा किंवा गाणे सारखे त्यांचे बोलायचे, त्यांचं काही ना काही काही ना काही त्यांचं जे अंगात गुण आहेत ते त्यांचं दाखवायचे.
आणि थोडा तिथं ड्रामा
आणि इथं कसं, इथं कोण नाही, मी स्वयंपाक शांत शांत आहे, मी तर एकदम मुक्यानीच असते स्वयंपाक करताना, बडबड नाही. मग मी पोरींसोबत खेळवताना लहान लेकरासारखे होते, पण ताईंच्या अंगात पोरं जरी मोठे असले तरी त्यांच्यात तो गुण आहे लहान लेकरांसारखा अजून पण. मग त्याच्यामुळे ती काय त्या काल त्या दिवशी थकली होती आणि एवढं तिला मुड नव्हता.
तेच ना. तर आता आवरायचंय पटकन, जायचंय आम्हाला पण.
कुठं जायचं आता? जायचंय आज. दोन दिवस कसे गेले काय कळले पण.
पुण्याला. आता प्रवास म्हणलं की माझा रस्ता असा अंगावर काटाच फुटतोय. मला प्रवासच नाही आवडत बिलकुल.
अगं तरी तो दोन तीन तास जाशील
मग दोन तीन तास पण दोन तीन तास पण गाडीत बसायचं आणि ते ते आवडतच नाही प्रवास.
आरामच्या याच्यात जायचं गाडी ती नाही का त्या.
ती मध्येच सोडते.
हा आवरायचंय मला, शाळेत सोडवायला जायचंय, तिला काहीतरी शॉपिंग घ्यायची, काय घ्यायची
बघू ना काहीतरी घेऊ ना.
माझ्या चॅनलमध्ये
तर काय आपल्या गाडीत जाईल मग
आता आई आली.
केलंय पोस्ट.
करायचं.
तर चला आता तिला असं काय नाही करमत नाही ना इथं, काही तुला काही तसं काय अं, काय बोलते.
<laughs> तिथे सासू सासरे जास्त खराब
अगं कमेंट आली समोरच्याला तसं वाटतं,
तसं काही नाही, समोरच्यांनीच गैरसमज नका करून घेऊ, तसं काही नाही. तर कसं सासू सासऱ्यांपुढं जरा समोरासमोर असलं तरी पण आपल्याला जरा हेच रिस्पेक्टफुलीच वागायला लागतं ना त्यांच्यासमोर की.
हसून खेळून. आता आम्हाला पण एक व्हिडिओ तरी काढतोय तरी नाही का असं दबकून काढावं लागतं, कोणी काय बोलेल का.
हा,
तसं पण घरच्यांना व्हिडिओ बाबत जर प्रॉब्लेमच आहे, व्हिडिओ काढते काय करत आहेत.
पण तरी पण थोडीशी मनमानी
आणि ताईंच्या इथे कसं ताईंचा स्वभाव, मी मी पण अशी दबकून असते, मी घाबरते दबकून.
थोडी मनमानी चलती म्हणजे नाही का, असं वेगळं असल्यावर जरा आणि एवढं नाही करता येत मनमानी काकू स्वतःची, म्हणून थोडंसं हे.
हा हा
पण तसं काही नाही. आता तुम्ही रात्रीच्या व्हिडिओमध्ये जे आम्ही व्हिडिओ पोस्ट करू त्याच्यामध्ये तर तुम्हाला दिसेलच, तसं काही नाही आहे.
काय नाही तसं नक्कीच
<laughs> नक्कीच नाही तसं काही. आता हसतेच नाही तर पण आम्ही गप्पा हे मारल्या, पण कसं ज्या काय आमच्या सिक्रेट गप्पा असतात त्या झाल्याच नाहीत गप्पा, कारण की <laughs> आता आपण फोनवर.
त्या नाही झाल्या आमच्या, नाही झाल्या नाही त्या मारायच्या ताईंची तर मनमोकळ्या मार, पण काय काय मारले मला तुम्ही सांगितलं. हा तर चला आता यांना नाश्ता द्यायचा आहे, शाळेत यांना निघायचंय.
टीव्ही अजूनही नाही लावला.
हा त्याला चहा बनवते. कोण कोण पिणार चहा? कोण खराब झालंय
तुम्ही तर मी तर बघितलं नाही बाबा, वर्ष दीड वर्ष झालं.
नाही बघितलं?
मावशीला कुठं बघितलं?
तर चला यांना नाश्ता देते सगळ्यांना. ये ना प्रीती, प्रीता बाय. हो प्रीता मॅडम. चला पान ठेवले पोरींना शाळेत जायचे, तर चहा ठेवलाय पोरींना शाळेत जायचे पटकन. शाळेत थोडं तो उशीर झाले, परवाच्या दिवशी शाळेत नव्हते गेले प्रांजल. आता आज तर पाठवावंच लागणार, तर टीचर मला खवळतील, कमून पाठवा नाही टीचर म्हणतील तुमच्या मुलीला पटापटा आवडते, बेसन पोळी बनवते डब्याला.
आती तशी बोलायला.
मी बेसन पोळी बनवत असते डब्याला वेगवेगळं, कधी बेसन पोळी, कधी बटाट्या चकल्या, कधी मी चपातीचा पराठा बनवते, कधी जाम चपाती देते, कधी कधी मग चिप्स देते, कारण चिप्स पण अलाउड आहे बुधवारी आणि शनिवारी, असं वेगवेगळे देते. मग ते आवडीने डब्बा संपवते. कधी फिक्की मटकीची भाजी देते, पण भाजी चपातीत देते, बाकीचं काही देत नाही. तर ती आवडीने खाते, सर्वच डब्बा फिनिश करून येते. तर चला आज मी तिला बनवणार आहे बेसन पोळी. आणि तुम्ही ना पण चपातीचा पराठा, जर चपातीचं कणिक थोडंसं उरलेलं असेल ना, त्यात तेल मीठ मिरची टाकून एकच नंबर प हे होतो, पराठा होतो. तर चला मी आज बनवते त्याला बेसन पोळी.